Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर अं, आज सरप्राईज, तर आजचा व्हिडिओ सरप्राईज व्हिडिओ होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे ते लास्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा. तर आता मी बाहेर जाणार आहे, तर कुठे जाणार आहे तर तुम्हाला लवकरच कळेल. तर चला, let's go. चला तर मी आता तयार वगैरे होते. तर माझ्यासोबत आम्ही किती जणं जाणार आहे? तर आम्ही चार जणं जाणार आहे. मम्मी जाणार आहे, मायरा जाणार आहे आणि दादा जाणार आहे. तर आम्ही असे चौघंजणं जाणार आहे. तर आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे आणि ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. त्यासाठी हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघावा लागणार आहे. तर चला चला, मी तयार होते पटापट पटापट.
स्कर्ट चालला मग खाली. मग बस इथे.
किती मस्ती चालली आहे तिची.
नुसतं मस्ती करती.
त्यानंतर ना आम्ही पकडले रिक्षा आणि रिक्षाने पटापट पटापट असं गेलो आम्ही सांताक्रूजला. आणि सांताक्रूजला गेल्यानंतर ना आम्ही गेलो गुंजनमध्ये. तुम्हाला दिसत असेल तर तर गुंजनमध्ये काय आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. आणि त्यानंतर ना थोडंसं दुसरी शॉपिंग पण करायची होती, पण आम्ही पहिला गुंजनमध्ये गेलो. तर एक सरप्राईज गिफ्ट आहे ते पप्पांसाठी. तर पप्पांसाठी काय घेत आहे ते तुम्ही नक्की बघा. तर आम्ही आलेलो सव्वीस जानेवारी दिवशी, पण हा व्हिडिओ यायला खूप लेट झाला आहे, कारण की माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे आणि टाईम पण भेटत नाही बाबूमुळे. तर त्यानंतर ना मोबाईल आम्ही चॉईस केला आणि जुना मोबाईल द्यायचा होता, त्याचे फक्त हजार रुपये येणार होते. आलोय आपण काय घ्यायला? फोन काय घ्यायला आलोय? नानाला फोन. त्यानंतर ना आम्ही फोन घेतला, पेमेंट केलं. त्यानंतर ना फोनचं अनबॉक्सिंग केलं. तर आम्ही वाय वाय नाईन्टीन एस घेतला आहे पप्पांसाठी. तर पप्पांना फक्त काय व्हॉट्सअप यूज करण्यासाठी पाहिजे होता आणि जास्त काय मागितला नाही आहे. आपला स्वस्तात स्वस्तातलाच फोन आहे. पण हा मोबाईल सहा वर्ष झाले होते जुन्या मो मोबाईल हँग होत होता, म्हणून हा मोबाईल घेऊन दिला. आणि त्याच्यानंतर ना त्याची सगळी प्रोसेस केली पूर्ण आणि त्याच्यानंतर ना आम्ही निघालो रिटर्न घरी.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं प्लॅनिंग होतं की बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जायचं. आम्ही सहजासहजी ह बाहेर जात नाही जेवायला. तर पप्पांचा बड्डे होता म्हणून पार्टी पप्पांकडनं होती. तर आमच्या इकडचं सगळ्यात फेमस हॉटेल सायल हॉटेलला आम्ही सगळेजण गेलो होतो आणि बाबूला पण नेलं होतं. पण त्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी फोटो काढले आणि त्यानंतर पप्पांनी ऑर्डर केलं होतं सूप आम्ही यायच्या आधी. तर सूप आलं होतं. त्यानंतर आम्ही छान असं सूप पिलं. त्याच्यानंतर ना आम्हाला लक्षात आलं की पप्पांचा केकच कट नाही केला. केक आणलाय पण केक नाही कट केला वगैरे. तर त्यानंतर ना आम्ही सूप बाजूला ठेवून पहिला पप्पांचा केक कट करून घेतला. आणि तर बड्डे आहे पप्पाचा, पण मायराला केक कापायचा खूप एक्साइटमेंट होता. तर त्यांनी ती मस्त केक कापला आणि पप्पांचा फेवरेट केक होता फ्रूट केक. पप्पांना खूप सारा आवडतो आणि त्यांना दुसरा कुठला चॉकलेट वगैरे कुठला केक आवडत नाही. आणि त्यानंतर ना सगळ्यांनी एकमेकांना भरवलं. आणि बघा मायरा कशी खातीये, तिला खूप भूक लागली होती म्हणून तिने केकच खाल्ला सगळ्यात आधी. आणि बाबूला एका साईडला झोपवलं होतं म्हणून तो मस्तपैकी एन्जॉय करत होता. खूप सारी लाईट होती हॉटेलला म्हणून त्याला खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर ना आम्ही ऑर्डर केलं होतं सगळं चिकन, बटर चिकन, त्यानंतर ना अजून कुठलं तरी काहीतरी होतं हांडी, चिकन हांडी समथिंग काहीतरी, ते सगळं ऑर्डर केलं. त्याच्यानंतर ना आम्ही फ्राईड राईस पण मागवलं होतं. मी रो रोटी खाल्ली, चपाती खा म्हणजे चपाती खाल्ली, नान नाही खाल्लं. आणि त्याच्यानंतर ना आम्ही राईस खाल्ला, त्यानंतर आईस्क्रीम वगैरे खाल्ला. त्याच्यानंतर ना मस्तपैकी हँडवॉश केला. त्यानंतर आम्ही निघालो, बिलिंग केलं आणि निघालो. आणि त्याच्यानंतर ना खूप छान असं आमचं जेवण झालं पोट भरून. आणि मम्मी तर बाहेर घेऊन बसली होती बाबूला, कारण तो खूप रडत होता. त्यानंतर छान फोटो क्लिक केले आणि आम्ही घरी गेलो. Bye bye.